SANGLI Lok Sabha मतदारसंघाच्या उमेदवारीवरून महाविकास आघाडीमध्ये संघर्षाची ठिणगी, जागा काँग्रेसकडे असताना शिवसेनेचा दावा, चंद्रहार पाटील यांना उतरवण्याचा प्लॅन कोणाचा? दादा घराण्याला वरती येऊ न देणारा झारीतील शुक्राचार्य कोण? काँग्रेस नेत्यांच्या आरोपामुळे जिल्ह्यात पुन्हा एकदा खळबळ. SANGLI लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीवरून महाविकास आघाडीमध्ये संघर्षाची ठिणगी पडली आहे. SANGLI ची जागा पारंपरिक काँग्रेसकडे असताना आता शिवसेनेने या जागेवर दावा सांगितला आहे. त्यातच पैलवान चंद्रहार पाटील यांना शिवसेनेकडून रिंगणात उतरवण्याची तयारी जोरात सुरू झाली आहे. त्यातच काँग्रेस इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांच्या उमेदवारीबाबत संभ्रम निर्माण झाल्यामुळे SANGLI च्या जागेबाबत महाविकास आघाडी गोंधळात आहे. त्यामुळे ऐनवेळी SANGLI च्या जागेवर चंद्रहार पाटील यांना उतरवण्याचा प्लॅन कोणाचा, चंद्रहार पाटील यांचा गॉडफादर कोण, अशा चर्चांना उधाण आलेलं आहे. त्यातच काँग्रेस नेते विश्वजित कदम आणि इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांनी या खेळीमध्ये झारीतील शुक्राचार्य कोण आहेत हे लवकरच समोर येईल असा दावा केल्याने पुन्हा एकदा खळबळ माजली आहे. मात्र दुसरीकडे चंद्रहार पाटील यांनी सहाशे वाहनांचा ताफा घेऊन मातोश्री गाठली असून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत त्यांनी शिवबंधन बांधलं आहे. त्यामुळे आता या SANGLI ची जागा कोण लढवणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे. राज्याचे चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले स्वर्गीय वसंतदादा पाटील यांचा बालेकिल्ला म्हणजेच SANGLI जिल्हा. SANGLI जिल्ह्यात अपवाद वगळता सर्वच निवडणुकांमध्ये काँग्रेस विजयी होत आलेले आहे. त्यामुळे SANGLI जिल्हा हा काँग्रेसचा हक्काचा मतदारसंघ म्हणून लोकसभेला परिचित होता. प्रकाशबापू पाटील यांच्या तर प्रतीक पाटील यांनी लोकसभा मतदारसंघाचे नेतृत्व केले. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत SANGLI लोकसभा मतदारसंघ हा स्वाभिमानीच्या वाट्याला गेला. त्यामुळे काँग्रेसला या ठिकाणी अधिकृत उभे उमेदवार उभा करता आला नाही. त्या निवडणुकीत सुद्धा काँग्रेसने विशाल पाटील यांना स्वाभिमानीच्या चिन्हावर निवडणूक लढण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार विशाल पाटील यांनी ही निवडणूक लढली होती, मात्र त्यात ते पराभूत झाले होते. मागील पाच वर्षात विशाल पाटील आणि काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी लोकसभा मतदारसंघांमध्ये काँग्रेसची जादू कायम ठेवली होती. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत SANGLI लोकसभा वा काँग्रेसच्याच वाट्याला येईल या विश्वासाने काँग्रेस नेते तयारीला लागलेले आहेत. तर SANGLI ची जागा काँग्रेसला मिळू नये आणि ती जागा अन्य पक्षाकडे कशी जाईल यासाठी कोण प्रयत्न करत आहे हे सर्वांना माहीत आहे, अशी गुगली टाकत विश्वजित कदम यांनी जिल्ह्यातील एका सहयोगी पक्षाच्या नेत्याला कानपिचक्या दिल्या आहेत. SANGLI ची जागा ही अन्य पक्षाकडे जावी आणि स्वर्गीय वसंतदादांच्या घराण्याला कसं रोखावं यासाठी काही झारीतील शुक्राचार्य काम करत आहेत असा आरोप विशाल पाटील यांनी करत पुन्हा एकदा राजकीय चर्चेला किनार दिली आहे. तर राजकीय विश्लेषक यांच्या मतानुसार महाविकास आघाडीमध्ये SANGLI च्या लोकसभेत जागेवरून फार मोठी रस्सीखेच आहे.
ही जागा पारंपरिक पद्धतीनं काँग्रेसकडेच आहे. एकोणीसशे ऐंशीपासून या मतदारसंघांमध्ये सातत्यानं वसंतदादा घराण्याचा उमेदवार आहे. आता ही जागा शिवसेनेने उद्धव ठाकरेंनी काल डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना दिल्यामुळे काँग्रेसच्या नेत्यांनी महाविकास आघाडीची आघाडीच्या नेत्यांनी झारीतील शुक्राचार्य कोण असा आरोप केलेला आहे. आता वस्तुस्थिती याच्या मागची झालर आहे ती वसंतदादांविरोधात राजाराम बापू पाटील असा संघर्षाची आहे. त्यामुळे वसंतदादा घराण्याचे तिकीट कापण्याची जी खेळी आहे ती अप्रत्यक्षपणे जयंत पाटलांनी केली आहे अशी टीका काँग्रेस नेत्यांनी केली आहे. जिल्ह्यामध्ये काँग्रेस अजूनही या जागेवर दावा सोडायला तयार नाहीत. आमदार विश्वजित कदम यांनी सांगितलं की ही जागा आम्ही शिवसेनेला कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही. माझं काँग्रेसच्या पक्षाशी बोलणं झालेलं आहे. तसंही मैत्रीपूर्ण लढत करावी लागली तर चालेल, पण आम्ही जागा सोडणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे आगामी दोन दिवसात या लढतीचं चित्र नक्कीच दिसेल.
नाही, ठीक आहे. प्र महाराष्ट्रामध्ये अनेक पक्ष आहेत आणि प्रत्येक पक्षाला अधिकार आहे कुणाला पक्षात घ्यायचं आणि कुणाला काय करायचं, तो त्या त्या पक्षाचा अधिकार आहे. या ठिकाणी SANGLI जिल्ह्याच्या बाबतीत मी जास्त काही बोलणार नाही. SANGLI जिल्ह्याची जागा ही काँग्रेस पक्षाची आहे आणि ती काँग्रेस पक्षाकडे राहणार आहे, ती राहावी हे माझं स्पष्ट मत सन्माननीय प्रांताध्यक्ष नाना पटोले साहेब, ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात साहेब आणि मित्रपक्षांना त्यांनी सांगितलं आहे आणि म्हणून या बाबतीत आमची भूमिका आणि आमचं मत क्लिअर आहे.
महाविकास आघाडीमध्ये SANGLIच्या लोकसभेच्या जागेवरून फार मोठी सुंदोपसुंदी सुरू आहे. याच्यामध्ये काँग्रेसच्या नेत्यांनी पूर्वीपासूनच विशाल पाटील हे आणि आमदार विश्वजित कदम हे यासाठी प्रयत्न करतात आणि त्यांनी मतदारसंघाचा दौराही पूर्ण केलेला आहे. विश्वजित कदमांच्याकडं महाराष्ट्राबरोबरच तामिळनाडू, केरळ, तेलंगणा आणि कर्नाटक अशी छाननी समितीची जबाबदारी पण आहे. त्यांनी पहिल्यापासूनच विशाल पाटील यांची उमेदवारी निश्चित असं सांगितलेलं होतं आणि ही जागा पारंपरिक पद्धतीनं काँग्रेसकडेच आहे. एकोणीसशे ऐंशीपासून या मतदारसंघामध्ये सातत्याने वसंतदादा घराण्याचा उमेदवार आहे. त्यातल्या मध्यंतरीच्या दोन हजार चौदा आणि एकोणीसमध्ये दादा घराण्याचा उमेदवार पराभूत झाला असला तरी तब्बल चाळीस वर्षाच्यामध्ये खासदार निवडून येतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि आत्ता ही जागा शिवसेनेनं उद्धव ठाकरेंनी काल डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना दिल्यामुळं काँग्रेसच्या नेत्यांनी महाविकास आघाडीचा झारीतील शुक्राचार्य आहे असा आरोप केला आहे. आता वस्तुस्थिती याला मागं जी झालर आहे ती वसंतदादा विरुद्ध राजाराम बापू पाटील असा संघर्षाची आहे. त्यामुळं वसंतदादा घराण्याचं तिकीट कापण्याची जी खेळी आहे ती अप्रत्यक्षपणे जयंत पाटलांनी केली आहे असा काँग्रेस नेत्यांचा खाजगीतील आरोप आहे, जरी ते आत्ता थेट बोलत नसतील तरी. कारण याचं कारण आहे की उद्धव ठाकरे आणि जयंत पाटील हे बालमोहन विद्यार्थी शाळेचे मुंबईतील एकमेकाचे क्लासमेट आहेत आणि चंद्रहार पाटलाच्या उमेदवारीच्या मागं सुरुवातीपासूनच जयंत पाटील आहेत असा SANGLIत काही लोकांचा आरोप होता, खाजगीत आरोप होता, काही ठिकाणी भाषणात सुद्धा आरोप झालेला आहे. तर हाच आरोप आता काँग्रेसचे नेते उघडपणे करू लागलेले आहेत की महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरेंच्या मनात ही जागा कुणी गाठली.
यामध्ये हातकणंगल्याची जागा ही जयंत पाटील यांचे सुपुत्र प्रतीक पाटील यांना पाहिजे होती आणि त्यासाठी सांगलीची जागा ही शिवसेनेकडे जावी अशी इच्छा होती, असा तर्क मांडला जातोय. यामुळेच काँग्रेसच्या नेत्यांच्याकडून हा आरोप झारीतील शुक्राचार्य होतोय. याला खूप मोठ्या प्रमाणात जयंत पाटील यांचा काँग्रेसशी संघर्षाची परंपरा आहे. याउलट जयंत पाटील हे भाजपच्या खूप जवळचे पूर्वीपासून आहेत. म्हणजे सांगलीतल्या भारतीय जनता पार्टीला पूर्वी जे जे पी म्हणून ओळखलं जात होतं, म्हणजे जयंत जनता पार्टी असं. आत्ता ती संजय पाटलांनी बी जे पी म्हणून भारतीय जनता पार्टी असं नामकरण त्याचं केलेलं आहे. पण हा सुप्त संघर्ष गेले अनेक वर्षे SANGLI जिल्ह्यामध्ये आहे. त्याचीच परिणिती ह्या झारीतील शुक्राचार्य आणि तिकीट वाटपाच्या घोळामध्ये दिसते आहे. तर काँग्रेस अजूनही हा जागा दावा सोडायला तयार नाहीत. आमदार विश्वजित कदमांनी सांगितले की ही जागा आम्ही शिवसेनेला कोणत्या परी सोडणार नाही, माझं काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठीशी बोलणं झालेलं आहे, प्रसंगी मैत्रीपूर्ण लढत करावी लागले चालेल, पण आम्ही जागा सोडणार नाही असं त्यांनी स्पष्ट केले. त्यामुळं आगामी दोन दिवसात या लढतीचं चित्र नक्की स्पष्ट होईल.
Bureau report, S B N Marathi, Sangli.